सबसे कातील अशी ओळख असणारी प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील कायम या ना त्या कारणामुळे चर्चेत असते. दरम्यान राज्यभरात हुंडाबळी गेलेल्या वैष्णवी हगवणेचे मृत्यू प्रकरण सध्या चर्चेत आहे. अशातच 2 वर्षांपूर्वी गौतमीने हगवणेंच्या कार्यक्रमात डान्स केला होता, ज्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर पुन्हा एकदा व्हायरल होतोय. ज्यावर प्रतिक्रिया देताना वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे असं गौतमीने म्हटलं. पाहुयात ती नेमकं काय म्हणाली आहे. सासरी हुंड्यासाठी होणाऱ्या छळामुळे वैष्णवी हगवणेने आत्महत्या केली. या प्रकरणावर संपूर्ण राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. वैष्णवीचे सासरे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असल्यामुळे हे प्रकरण जास्त चर्चेत आहे. दरम्यान या प्रकरणात अनेक गोष्टी समोर आल्या, ज्यामध्ये 2 वर्षांपूर्वी गौतमी पाटीलने हगवणेंच्या कार्यक्रमात केलेल्या डान्सच्या व्हिडिओचा समावेश आहे. हगवणेंनी बैलाचा वाढदिवस साजरा केला होता आणि त्यासाठी गौतमीने बैलासमोर नृत्य सादर केलं होतं. हुंडाबळी प्रकरणामुळे तिचा हा व्हिडिओ पुन्हा एकदा व्हायरल होतोय. दरम्यान माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना गौतमी म्हणाली, जे झालं ते दुर्दैवी होतं आणि मला आपल्या न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. अजून आरोपी कळलेला नाही, पण जो असेल त्याला कडक शिक्षा व्हावी इतकंच मला वाटतं. मी वैष्णवीच्या बाजूनेच आहे. होय, मी डान्स केला होता आणि तो आता व्हायरल होतोय याचं मला वाईट वाटतंय. ही माझ्यासाठी दुःखाची गोष्ट आहे. पण आम्ही कलाकार आहोत, प्रत्येक गावी जाऊन कार्यक्रम करतो, त्यामुळे कोणाचं पुढे जाऊन काय होईल हे माहीत नसतं. एवढी विचारपूस करणं हे आमचं काम नाही. मी लावणी सादर करते, डान्स करते. आमची टीम मोठी आहे, त्यामुळे कोणतं काम घ्यायचं हे सगळं माझी मॅनेजमेंट टीम पाहते आणि मला या गोष्टींबद्दल माहीत नसतं. त्या कार्यक्रमाचं मला पूर्ण मानधन मिळालं होतं आणि कार्यक्रम चांगला झाला होता, सगळं व्यवस्थित होतं. तो व्हिडिओ आता परत व्हायरल होतोय आणि त्याचं कारण काय ते मला आधी माहीत नव्हतं. मला हे सगळं फार नंतर कळलं. पण मी एकच सांगते, कलाकार फक्त कला सादर करतो, त्याला या सगळ्यात ओढू नका. मी सुद्धा कला सादर केली, त्यापुढचं मला काहीही माहीत नाही. गौतमीच्या वक्तव्याविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.